तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. जे शेतकरी मित्र कर्जमाफीची वाट बघत होते त्यांना आता वाट बघण्याची गरज नाही, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यामध्ये सरसकट दोन लाखाची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमाफी कधी होणार आणि कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जास्त टाइम न घेता तुम्हाला सांगणार आहे. त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या वीस जिल्ह्याकडे वळणार आहोत. या वीस जिल्ह्याची कर्जमाफी या दोन दिवसात होणार आहे, म्हणून सर्वांनी लक्ष देऊन ऐका. तर पहिला जिल्हा आहे पालघर. या जिल्ह्यामध्ये पण या दोन दिवसामध्ये कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी पालघर जिल्ह्याचे नाहीत त्यांनी टेन्शन नका घेऊ, तुमचा पण जिल्हा या यादीमध्ये येणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. आता तुमचा वेळ न घेता सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. तिसरा जिल्हा आहे रायगड, त्यानंतर चौथा आहे जळगाव, पाचवा रत्नागिरी, सहावा आहे धुळे, सातवा अहमदनगर, आठवा नंदुरबार, नववा आहे पुणे, दहावा आहे कोल्हापूर, त्यानंतर अकरावा आहे सोलापूर, बारावा आहे जालना, तेरा नंबरला आहे सातारा, चौदा नंबरला आहे नागपूर, पंधरा नंबरला आहे वर्धा, सोळा नंबरला आहे भंडारा, सतरा नंबरला आहे गोंदिया, त्यानंतर आहे चंद्रपूर आणि एकोणीस नंबरला आहे गडचिरोली आणि लास्ट वीसवा आहे नाशिक. या सर्व जिल्ह्यांची कर्जमाफी लवकरात लवकर या दोन दिवसात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.